नमस्कार मित्रांनो, सीमा सुरक्षा दलात भरती निघालेली आहे, त्याची जाहिरात आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, या भरतीमध्ये एकूण 241 जागा ह्या कॉन्स्टेबल GD खेळाडू या पदाच्या आहेत. या भरतीसाठी महत्त्वाची माहिती आपण पाहू. या भरतीची शैक्षणिक पात्रता ही किमान 10वी पास आहे आणि संबंधित क्रीडा क्षेत्रात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्ही जाहिरात पहा. तसेच या भरतीसाठी वयाची अट 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 23 वर्षे, SC ST 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. आणि या भरतीचे नोकरी ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. भारतात कुठेही तुम्ही असले तरी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या भरतीसाठी परीक्षा फी ही जनरल OBC 147 रुपये आणि SC ST महिला यांना फी नाहीये. आता आपण या भरतीसाठी अर्ज कसा करता येणार त्याची माहिती पाहू. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी चालू झाले आहे. तुम्ही अर्ज दिलेल्या लिंकवरती करू शकता. ऑनलाईन अर्ज हे तुम्हाला 20 ऑगस्ट 2025 पर्यंत करता येणार आहेत. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, जेणेकरून त्यावर सर्वात आधी तुम्हाला नवीन नोकऱ्यांच्या माहितीची लिंक आणि शैक्षणिक माहिती मिळत राहील. तसेच भरपूर चालू घडामोडी देखील समजतील. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून अर्ज करू शकता. तसेच संपूर्ण माहितीसाठी जाहिरातची लिंकसुद्धा दिलेली आहे. टीप: संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी, त्यानंतर अर्ज करावा. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवावे. धन्यवाद.